तर दोनच दिवसांपूर्वी चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. काय नक्की घटना होती आणि काय पुढची भूमिका आहे त्या सगळ्या प्रक्रियेत?
खरं तर लोकसभेला आणि विधानसभेला काही लोकांनी वरिष्ठ नेत्यांना चुकीचं सल्ला देऊन, मार्गदर्शन करून, चुकीचं सांगून सोलापूर जिल्ह्यातली दोन्ही निवडणुका विकल्या गेल्या होत्या आणि पक्षाचं सगळं सत्यानाश केला त्यांनी. आणि त्या लोकांना अजून या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना पक्षाच्या नावावर तिकटही विकायची होती, मलिदा खायचा होता, म्हणून त्यांचं ती षडयंत्र चाललेलं होतं.
जमादार यांची उपस्थिती होती. सरपंच जगदीश अंटद यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांनी फराळाचा आस्वाद घेतला.
ती षडयंत्र शिवसैनिकांना सहन झालं नाही आणि म्हणून त्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी असंच आम्ही खपवून घेतलं जाणार नाही, आमच्या डोळ्यासमोर जर पक्ष कोण विकत असेल ते आम्ही सहन करू शकत नाही, म्हणून त्यावेळेस तिथं थोडी बाचाबाची झाली आणि त्या चुकीच्या गोष्टीच्या शिवसैनिकांनी विरोध केला.
याबद्दल ॲडव्होकेट गायकवाड यांनी आभार मानले. नियोजन गायकवाड यांचे चिरंजीव दिग्विजय व यश यांनी केले होते.
खरं तर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होते. जर का राजीनामा जायला नाही झाला तर आम्ही पुढची भूमिका आक्रमक घेऊ अशा पद्धतीने शिवसैनिक सांगतात.
खरं तर आदरणीय या भागाचे शिवसेनेचे नेते खैरे साहेबांनी स्पष्ट त्या दिवशीच सूचना दिलेल्या आहेत आणि त्या दिवशी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की त्या जिल्हा प्रमुखावर 100% कारवाई होणार आणि सेना भवनवरून लवकरच तसा त्यांना निरोप येईल.
महायुती एकीकडे जोरदार असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये फारसा ताळमेळ नसल्याचं पाहायला मिळतं. मात्र जे महाविकास आघाडीचे नेते आहेत, विशेषतः मोहोळ तालुका असेल किंवा इतर भागामध्ये प्रणिती शिंदे असतील, या बैठका घेता आहेत.
कोण प्रणिती शिंदे? कोण प्रणिती शिंदे ते सांगा. कारण आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही. ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही, अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आणि आम्ही त्यांना ओळखतही नाही. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदे सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही. आम्ही कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेस सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही. खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती, शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले हे प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही. खरं सांगायला झालं तर शिवसेनेची, काँग्रेसचे काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, खूप चांगले आहेत, पण प्रणिती शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यातली युती तुटली तर हरकत नाही, पण सोलापूर जिल्ह्यात आम्ही प्रणिती सोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितले होते की प्रणितीताई शिंदे, तुम्ही शिवसेनेच्या जीवावर खासदार झाला, तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही धर्म पाळा. पण त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म अक्षरशः चिखलात नेऊन घातला, गाळात नेऊन घातला, मातीत घातला आणि विरोधकांना जाऊन त्यांनी हात मिळवणी केली. त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा विचार केला नाही. म्हणून यावेळेस आता आम्हाला अद्दल घडले, यापुढे अशी चूक करणार नाही. काँग्रेस सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमचागिरी करणाऱ्या, काही ढवळाढवळ करणाऱ्या, स्वतःचं राजकारण शिजवणाऱ्या जर लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी सामोरं जावावं लागेल. अरे उद्धव साहेबाचा जी आदेश पाळत नाही ते आमच्यासाठी चिल्लर आहे, आम्ही कुणालाच खात नाही. अरे ज्या उद्धव साहेबाच्या जीवावर ते निवडून आले, अरे त्यांनी नगरसेवक झाले नसते अशी परिस्थिती होती. फक्त मोहोळ तालुक्याने त्यांना निवडून दिले, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने निवडून दिले. मोहोळ तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची 55 ते 60 हजार मत आहेत. तिथं नेता असो किंवा नसो, फक्त मातोश्रीवर आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे शिवसेने आणि त्या शिवसैनिकांनी मतदान केलं म्हणून आज प्रणिती शिंदे तिथं काँग्रेसचे खासदार म्हणून गेले. नाहीतर प्रणिती शिंदे आपण नगरसेवक झाला नसता. खरंच सांगतो, काँग्रेसचे नेते खूप चांगले आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी प्रणिती शिंदेच्या या कटकारस्थानाला कंटाळले ते. अहो काँग्रेसचे लोक त्यांना मान्य करत नाही, तर आम्ही कसं काय मान्य करणार? बिलकुल आम्ही काँग्रेस बरोबर युती करणार नाही. आणि खास करून प्रणिती शिंदे जर या निवडणुकीतून असताल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जर युतीचं काय जर चाललेलं असेल, अख्खी युती उधळून टाकू, पण काँग्रेस सोबत आणि प्रणितीताई सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही.
धन्यवाद.